श्रीराम गोविंद पथक.
बळीराज सेना वर्ष दुसरे दहीहंडी उत्सव. जबरदस्त असा उत्सव होतो, जबरदस्त जोगेश्वरीमध्ये वर्ष दुसरे आहे बळीराज सेनेचं दहीहंडी उत्सव.
बाकीच्या सर्व गोविंद पथकांनी एकदम जवळ जायचं आहे. आपले सवंगडी आहेत, आपले मित्र आहेत, आपले भाऊ आहेत, या ठिकाणी आठ थर लावताय.
भरपूर जवळजवळ दोनशे अडीचशे पथक आहेत. आ- जवळजवळ अडीचशेचे आता नावं आले, अडीचशेच्या आसपास. सकाळी दहा वाजता चालू केले तर अजूनपर्यंत चालूच आहे.
कोरेगाव शाबास, काही करायची नाही.
बघू शकता तुम्ही, बळीराज सेना पुरस्कृत पक्षप्रमुख सन्मान्य श्री अशोक दादा कदम यांच्या नेतृत्वात मोठा दहीहंडी
सुंदर अशी त्यांची तीन महिन्यापासून प्रॅक्टिस चालू आहे. सुंदर मनोरा या ठिकाणी ते उभा करतायत. एक दोन तीन, काय छान आहे त्यांचं बघा, काय कौशल्य आहे, जबरदस्त. बोला गणपती बाप्पा हर हर.
छान असं पब्लिक.
कडक राहायचंय सर्वांनी आणि बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. एक दोन तीन चार पाच, कडक राहायचं. वरच्या थराने हात वरती करायचे आहेत.
कुठला हा गोविंदा? कुठला हा?
श्रीराम फर्स्ट क्लास लागलेले आहेत, अजिबात शबास.
श्रीराम. श्रीराम कुठला हा?
एकदम सातवा उभा, आठवा उभा राहिला, हात वरती करायचे आहेत.
श्रीराम गोरेगाव सात.
शबास, आरामात आरामात आरामात, एकदम घाई करू नका, एकदम हळू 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 हळू, एकदम हळू उतरा. फर्स्ट क्लास लागलाय गोरेगावची शान श्रीराम गोविंदा पथक, शबास. आता श्रीरामाचं आपल्याला गाणं तयार करायचं आहे. श्रीरामाचं नाचलं पाहिजे. श्रीराम आठ थर कडक लागलेले आहेत तुमचे.
बळीराज सेनेकडे पहिले आठ थर कडक लावले आहे. श्रीराम गोविंदा पथक गोरेगाव यांचे हार्दिक अभिनंदन.
नाचो डीजे डीजे,
अरे बोल.
चला पुढे घ्या त्यांना, पुढे घ्या, हात दाखवायचा आहे, तुम्ही पुढे घ्या त्यांना. चला तुम्ही थर लावा. जोगेश्वरी आले.
गणेशवाडी आले आहेत का?
ए वन महिला ए झिरो. शाबास शाबास, चार थर फर्स्ट क्लास. महिलांसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत, महिला कुठेही कमी नाही. छान लागलंय. जरा महिलांसाठी थोडं नाचलं तर बरं झालं असतं महिलांनी, आहे ना? डीजे थांबा ना. अरे विनेश, विनेश,
आई एकविरा चला घाई करा पटापट, बाकीचे मंडळ वाट बघतायत.
आधी पाहुणा घेऊन दे. हे बाबा, ए इकडे पण बघ बापा, इकडे पण बघ.
अष्टविनायक, हा अष्टविनायक बरोबर मोरया आहे का गोविंदा पथक? नाही आहे. मोरया कुठचा? जोगेश्वरी आहे का? कोणत्या मोरया? पुढे कोणच नाही, पुढे पाठव एकाला, एकाला पुढे पाठव.
A G S A G S आठ थराचा गोविंदा.
यानंतर आठ नंतर मी सांगतोय दोन दोन थर लावायचे आहे. अष्टविनायक आणि मोरया, त्यानंतर युवा संकल्प आणि श्री साई गोविंदा पथक. ओके, एक मिनिट, अजून आहे, अजून आहे. आणि आई निनावी नंतर बालमित्र मंडळ आणि त्यानंतर जय साई मंडळ. मी आता साई नंबर सांगितले, नंबर आहे.
एक मिनिट थांबा, आता कोणी अनाउन्समेंट करू नका.
दोन दोन पथक लावायचे, दोन दोन लावायचे. तर थांबा, आता आठ तर लागते, जरा लक्ष द्या तिकडे.
नाही थांबा, आता माईक बंद ठेवा. आठ थराचा हा गोविंदा आहे, तिकडे सर्वांनी लक्ष द्या. आठ थराचा गोविंदा आहे बघा, तिकडे लक्ष द्या सर्वांनी, तिकडे लक्ष द्या. आठ थर हा लोअर परळचा गोविंदा आहे, S G S sport club Lower Parel. आठ थर लावतात, एकदाच एकच संधी आहे, एवढे लक्षात असू द्या. आणि वरचा जो टॉपर आहे त्यांनी दोन्ही हात वरती करायचे आहे. आठ थराचा हा गोविंदा आहे. एक दोन तीन चार. आठ थराचा हा गोविंदा आहे. घाई करू नका, नाही परिस्थिती बिकट. चला धन्यवाद एच जी एस, धन्यवाद. या ठिकाणी सत्कार होतोय. डाबरे साहेब, आपली साथ आम्हाला आहे आणि कुणबी समाज संघ बळीराज सेना यापुढे प्रगतीच करणार.
पार्लेश्वर
हळू यायचं, घाई करायची नाही.
साई ग्रुप.
चला सपोर्ट करा बाकीच्या मंडळांनी. जय साई यांना. नको बसायला गेलो.
या गोविंदाचं वैशिष्ट्य आहे, याच्यामध्ये महिलाही पुरुषांबरोबर थराला आहे. जय साई ग्रुप. एक दोन तीन जवळ राहा. इथे बघा गॅप राहिला इथे. पुढे जरा जरा पुढे या इकडे, बाकीच्या गोविंदांनी इकडे यायचं, कडक उभं राहायचं.
चला मंडळ पकडा, मंडळ पकडा, गोविंदाला पकडा, गोविंदाला बाजूला या, बाजूला या, हवा येऊ दे.
सन्माननीय अशोकदादा वालम यांच्या
चला चला,
कोणाला लागलंय का बघा.
नेतृत्वात बळीराज सेना पुरस्कृत
एक दोन तीन चार
जय साई.
जोगेश्वरीमध्ये दहीहंडीचा थरार.
पाच सहा सात थर लावताय.
तर सन्माननीय अशोकदादा वालम साहेब यांचं वर्ष आहे दुसरं दहीहंडीचं जोगेश्वरीमध्ये.
आई निनावी कडक उभा राहायचं वरती आणि हात लावायचे दोन्ही हात.
आणि खरोखर प्रेक्षक आणि दहीहंडीचे
बास सबास सबास सबास,
चला नमस्ते, एक नंबर कडक.
सगळे मनसोक्त असा स्वाद घेताना असंच म्हणेन मी.
सावकाश उतरा आता, सावकाश उतरा, घाई करू नका.
आज गोविंद दोनशे साठ गोविंद आलेले आहेत जोगेश्वरीमध्ये.
सर्व स्टेज तुमची आहे, काही घाई करू नका. एक मिनिट उशीर होईल काय फरक नाही पडत.
जोगेश्वरी दहीहंडीची पंढरी, त्याचप्रमाणे हे आमचं चाललेलं आहे बळी बळीराज सेनातर्फे.
आरामात आरामात, घाई करू नका. आणि आई निनावी तुम्हाला आता नाचायचं आहे,
धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आवडला असेल please like, subscribe, comment, like करा.
जोरात नाचायचं आहे. DJ तयारीत राहायचं आहे. DJ
धन्यवाद.
निनावी पुढे येऊन नाचायचं स्टेजच्या इथे.
दोनशे साठ गोविंदा जोगेश्वरीमध्ये.
चलो डीजे.
D J D J.